नमस्कार. निमगुळ जवळ वापी दोंडाईचा बस व ट्रकचा भीषण अपघात. याबाबत सविस्तर वृत्त असे की दोंडाईच्याहून अंकलेश्वरकडे जाणारी गुजरात राज्याची बस क्रमांक JJ 18 Z 8409 व शहादाकडून चाळीसगावकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 40 CM 1796 या दोन्ही वाहनांमध्ये निमगुळ गावाजवळ भीषण अपघात घडला आहे. अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः दोन्ही चालक कॅबिनमध्ये फसले होते. दोंडाईच्या अंकलेश्वर बसमध्ये किमान 10 ते 12 प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदरील अपघातात दोन्ही चालक गंभीररित्या जखमी झाले असून 5 ते 7 जणांना किरकोळ जखम झाले असून त्यांना लागलीच निमगुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, अशी प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात येत आहे. या अपघातात दोन्ही चालक गंभीर जखमी झाले असून दोघींवर दोंडाईचा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच निमगुळ येथील युवकांच्या मदतीने अपघातग्रस्तांना बसमधून बाहेर काढून दवाखान्यात पाठवण्यात आले होते. तर यावेळी दोन्ही बाजूस वाहनांची मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. अपघातग्रस्त बस व ट्रकला निमगुळ येथील पोलीस पाटील व काही नागरिकांच्या मदतीने रस्त्याच्या कडेला करण्यात आले होते. Satpuda news network, Dondaicha.
दोरा को बांधो, दोर बांधो.